जय शिवराय मित्रांनो. तर परिस्थिती अरबी समुद्रातलं बाष्प चक्रीवादळ अजूनही लो कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये रूपांतर झालंय, त्याचे प्रभाव पुन्हा पडणार आहे. त्यात मराठवाडा बऱ्यापैकी मोकळा आहे, घाबरू नका. तर जी काही शनिवारची कंडिशन आहे तर मित्रांनो सकाळच्या पारी शनिवारी नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोलीमध्ये किंवा विदर्भातल्या काही भागांमध्ये फटकारे बिटकारे पडतील. सकाळचा एक झटका आहे. नाशिक क्षेत्राला, सातारा, सांगली, पुणे क्षेत्राला आभाळ येऊन फटकारे वगैरे पडतील. जळगाव, बुलढाणाचा देखील समावेश आहे. पाऊस जास्त नाही आहे शनिवारचा म्हणजे 1 तारखेचा, पण थोडी ढगाळलेली परिस्थिती आहे, पण कामे चालतील. 20% भागातली कामं त्यामध्ये फटकार आल्यामुळे बंद पडतील, पण व्याप्ती कमी आहे. तर 1 तारखेचं आणि 31 तारखेचं समजलंय. तर रविवारी जी काही 2 तारीख येते त्यामध्ये सोलापूर, अहिल्यानगर, सांगली 20% 25% जी काही व्याप्ती आहे ही आहे. खानदेशची व्याप्ती रविवारी कमी होते, विदर्भाची कमी होते आणि पश्चिम महाराष्ट्राला वाऱ्यामुळे पाऊस टिकणार नाही अशी ती परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. तर आता तुम्हाला 2 तारखेपर्यंतचा आढावा समजला आहे. तर आता बघूयात आपण पहिली गोष्ट 3 तारखेला पावसाची प्रगती काय होते. पहिली 2 तारीख पहिले क्लिअर करून घेऊया. 2 तारखेचा जो काही पाऊस असेल वाऱ्यामुळे कमी अधिक प्रमाणात पडेल, पण सांगली, सोलापूर काही भागांमध्ये, सोलापूर, नांदेड पट्ट्यात मोजक्या भागांमध्ये का होणार आहे आणि त्याचबरोबर परभणी वगैरे भागात देखील ही परिस्थिती आहे पावसाची. पाऊस काय एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी नाही, 4-5 दिवस खराब वातावरण असेल. आता ॲक्च्युली तुमच्या मनामध्ये 3 प्रश्न पडलेत, तेही मी उत्तर घेतो, कारण की तुमच्या मनात काय चाललं हे मला समजतं, तोही अंदाज लागतो. एक तर म्हणजे आम्ही पेरण्या कधी करायच्यात, कारण की बऱ्याच जणांच्या शेतामध्ये वापसा नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचे कापूस आता पूर्ण सडून गेले, करं वगैरे फुटतील का? तर ही गोष्ट परिस्थिती सांगतो तुम्हाला, ही गोष्ट कापूस वगैरे वेचण्यासाठी वेळ मिळणार आहे. भलेही पाऊस 100% उघडला नाही आहे किंवा 100% तो गेला नाही आहे, पण बऱ्याचशा भागांच्या नशिबामध्ये ह्या 4-5 दिवसाचा पाऊस पडणार नाही आहे. त्याची व्याप्ती 30-25 30-25 मराठवाड्यासाठी असेल. तर 3 नोव्हेंबरचा म्हणजे सोमवारचा बघा, सोलापूरला थोडाफार पाऊस पडेल, ठीक आहे. 4 तारखेला अकोल्यामध्ये, हिंगोलीमध्ये आणि यवतमाळमध्ये काही प्रमाणे, म्हणजे एवढी व्याप्ती नाही आहे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, 20-25ची व्याप्ती चालेल. आणि 6 तारखेपासून WDच्या वाऱ्यामुळे थंडीचं आगमन होईल. महाराष्ट्रामध्ये धुई धुकं हे जे काय आहे निरंतर चालणार आहे 5-6 दिवस. कांदा उत्पादकांना थोडा त्रास आहे, पण ही परिस्थिती सुधारेल. आता डायरेक्टली WDचे वारे जे आहे पूर्ण वेगाने पूर्ण परिस्थितीनुसार आपल्याकडे पोहोचत आहेत आणि ह्या वाऱ्यामुळे थंडी 7 तारखेपासून, 6 ते 7 तारखेपासून 10पर्यंत संबंध महाराष्ट्रात येईल. आता सगळ्यात प्लस पॉईंट मोठा, नोव्हेंबर महिन्यामधला पाऊस जाईलच का? तर तो जाणार नाहीये. पहिल्या आठवड्यात खराबलेलं वातावरण जसं तुम्हाला सांगितलं तसं आहेच. नंतर शेवटच्या आठवड्याबद्दल कोणीही बोललं नसेल त्यावेळेसही ते वातावरण खराब आहे. 21 नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये किंवा 19 नोव्हेंबरच्या दरम्यान ते ॲक्टिव्ह होऊन जाईल. 25 तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होईल. तो पाऊस सध्या तरी मॉडेलनुसार व्याप्ती 20-25चीच आहे, म्हणजे नॉर्मल आहे, पण त्याची व्याप्ती वाढू देखील शकते. बंगालच्या उपसागरात याच दरम्यान जे काही 4-5 तारखेला, 3-4 तारखेला जे काही डबल एक वादळ तयार होते, ते वादळ तिकडे जाते कोण्या उत्तर बंगालच्या उत्तर खाडीकडे, त्यामुळे तिची भीती आपल्याकडे फारशी नाही आहे. त्यामुळे हा जो काही शेड्यूल बनणार आहे 1 2 3 4 5 तारखेदरम्यान, हा शेड्यूल मोजक्या भागांमध्ये वेगवेगळ्या विभागानुसार असणार आहे. सरसकट महाराष्ट्र तो घेणार नाही, अशी परिस्थिती आहे. मी 1 तारखेला दुपारनंतर फटकारे पडू शकतात, जी काही उत्तरेकडील भाग असतील, जाफराबाद, भोकरदन, कन्नड, सिल्लोडच्या शेतकऱ्यांना सांगतोय, तर लक्षपूर्वक ऐका. आणि परत एकदा 2 तारखेपासून वातावरण नांदेडसारख्या ठिकाणी, म्हणजे कर्नाटक एक मोठी टफ लाईन बनते अरबी समुद्राच्या पावसाची, आणि पाऊस म्हणावा असा व्याप्तीचा नाही. चालेल, जय शिवराय, धन्यवाद.